ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जानवळे ग्रामपंचायत इमारतीची गटविकास अधिकाऱ्यांकडून पाहणी, इमारतीत कामकाज न करण्याच्या सूचना. गुहागर तालुक्यातील जानवळे ग्रामपंचायत इमारत गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अत्यंत धोकादायक स्थितीत पोहोचली आहे. या पार्श्वभूमीवर गुहागर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमोद केळसकर यांनी नुकतीच सदर इमारतीची पाहणी केली. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला या इमारतीत कोणतेही कामकाज करू नये अशा स्पष्ट सूचना दिल्या.
सदरच्या इमारतीची दयनीय अवस्था लक्षात घेता गटविकास अधिकाऱ्यांनी याबाबतचा अहवाल तात्काळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल असं सांगितलं. दरम्यान मनसेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी स्वातंत्र्य दिनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याची भूमिका घेतली होती. प्रशासनाकडून विनंती झाल्याने त्यांनी ते उपोषण स्थगित केलं होतं. मात्र अतिवृष्टीमुळे ग्रामपंचायत इमारत अधिकच धोकादायक झाल्याने ग्रामस्थांची चिंता वाढली आहे. या इमारतीत काम करणारे कर्मचारी व पदाधिकारी जीव मुठीत घेऊन बसतात अशी टीका विनोद जानवळकर यांनी केली. गावच्या विकासासाठी अत्यावश्यक असलेल्या ग्रामपंचायत इमारतीसाठी अनेक वर्षापासून निधीची मागणी होत आहे, तरीही अद्याप निधी उपलब्ध झालेला नाही. याबाबत त्यांनी शासनावर नाराजी व्यक्त केली. उलट गावात नागरिकांच्या गरजेचे नसलेल्या साकावासाठी तीस लाखाचा निधी खर्च करण्यात आला, मात्र ग्रामपंचायत इमारतीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला. जानवळे ग्रामपंचायत इमारतीच्या नव्या बांधकामासाठी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. तरी देखील त्यावर अद्याप कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तात्काळ निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.